नाशिकमध्ये घोटी टोल नाक्यावर 2 गटांमध्ये राडा झालेला आहे. Nashik मुंबई महामार्गावर ही घटना घडली आहे. भर दिवसा हातात तलवार आणि चॉपर घेऊन हा राडा घालण्यात आलाय. घोटी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून दोन्ही गटातील 2 संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे. संशयितांकडून चॉपर आणि तलवार जप्त करण्यात आले आहेत. बाकीच्या संशयित यांचा शोध सुरू आहे. तर नाशिकमध्ये भर दिवसा हा प्रकार घडलेला आहे. घोटी टोल नाक्यावर 2 गटांमध्ये राडा झाला होता. Nashik मुंबई महामार्गावर ही घटना घडली आहे. भर दिवसा हातामध्ये तलवार आणि चॉपर घेऊन हा राडा घालण्यात आला. घोटी पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून दोन्ही गटातील संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे आणि इतरही संशयितांचा शोध सुरू आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड आपल्यासोबत आहेत. सागर, या 2 गटांमधील राड्याचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. भर दिवसा हातामध्ये तलवार आणि चॉपर घेऊन हा राडा घालण्यात आला होता. नेमकं काय घडलं होतं?
नक्कीच नाशिकच्या मुंबई महामार्गावरील घोटी टोल नाक्यावर या दोन गटात राडा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भर दिवसा खरं तर ही तलवार आणि चॉपर घेऊन या दोन गटांमध्ये हाणामारी झाली होती. यात पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे जी मोठी दुर्घटना होणार होती ती टळली आणि या दोघांनाही संशयितांना जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या दोघांकडून देखील तलवार आणि चॉपर जे आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे आणि या सगळ्याचा सीसीटीव्ही आता समोर आला आहे. यामुळे पुन्हा एकदा टोल नाक्याच्या जी सुरक्षा आहे यावरती परत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. वेळोवेळी या टोल नाक्यांवरती वादविवाद होतात, टोल घेण्यावरून वादविवाद होतात आणि या ठिकाणीच आता या दोन गटांमध्ये काही आपसापसामधील बाचाबाचीतून हा प्रकार घडला आहे. या दोघांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. यांची पुढील चौकशी सुरू आहे. मात्र या घटनेमुळे या टोल नाका परिसरात आणि इगतपुरीमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.